उपमुख्यमंत्री अजित पवार हे कालपासून बीडच्या दौऱ्यावर आहेत आणि आज अगदी सकाळी सहा वाजल्यापासूनच अजित पवार हे फील्डवर पाहायला मिळाले. सकाळी सहा वाजता त्यांनी चंपावती क्रीडा मंडळ या ठिकाणी जाऊन विकास कामाची पाहणी केली. त्यानंतर ते कंकालेश्वर मंदिर परिसरात गेले आणि त्या ठिकाणी देखील मंदिराच्या नवीन आराखड्याबाबत त्यांनी चर्चा केली आहे. तर अचानक अजित पवार यांनी जिल्हा रुग्णालयाला देखील भेट दिली आणि त्या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं काम सुरू आहे त्याची देखील पाहणी करून त्यांच्या हस्ते आज बीडमध्ये जे नव्यानं महसूल भवन उभारण्यात येत आहे त्या देखील इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. या सगळ्या कामाची अगदी सहा वाजल्यापासून अजित पवार हे पाहणी करत आहेत. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून या सगळ्या कामाबद्दल ते माहिती घेत आहेत आणि आता अजित पवार हे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले असून त्यांच्यासोबत माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये आता प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. तर दीड वाजता अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ऊसतोड कामगारांसाठी राबवण्यात येणाऱ्या मिशन साथीच्या उपक्रमाचा देखील शुभारंभ करण्यात येणार आहे. तर त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये भाजपचे राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, लोकाशा टीव्ही, बीड.